समाजकार्य महाविद्यालय तळोदे अंतर्गत ढवळीविहीर येथे शिव्यामुक्त समाज कार्यक्रम संपन्न. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ संलग्नित महात्मा फुले समाजकार्य महाविद्यालय अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना दत्तक गाव ढवळीविहीर येथे नुकतेच शिव्यामुक्त समाज या अभियानाचे शुभारंभ करण्यात आले. या अंतर्गत जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिव्यामुक्त समाज निर्मितीसाठी शपथ देण्यात आली. यात प्रामुख्याने संविधान मूल्यांच्या आणि मूलभूत कर्तव्यांचे पालन कसे करावे, त्याचबरोबर जात, धर्म, परभाषा, प्रांत व लिंग यावरून कोणताही भेदभाव न करता सर्व व्यक्तींचा आदर करावा, त्याचबरोबर देशाच्या व समृद्ध संस्कृतीचा अभिमान कसा बाळगावा व संस्कृत समाजासाठी आणि लिंगभाव समानतेसाठी प्रयत्नशील कसे राहावे यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यासाठी समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी पूनम पवार, सरला पानपाटील, पूजाबेन चौधरी, सोनाली पावरा, विक्रांत भोई, प्रदीप वसावे, मनीष पाटील, शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे, ग्रामपंचायत संघटनेचे अध्यक्ष दारासिंग वसावे आदींनी परिश्रम घेतले व शपथमध्ये सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक रामचंद्र परदेशी यांनी केले.
शपथ घेतो की भारतीय संविधानाच्या मूल्यांचा आदर व मूलभूत कर्तव्यांचे पालन करीन. मी जातपात, धर्म, पंथ, पद, वय, भाषा, प्रांत व लिंग यावरून कोणताही भेदभाव न करता सर्व व्यक्तींचा आदर करीन. मी आपल्या देशाच्या.